नमस्कार मंडळी, Kolhapuri Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चमचमीत डाळ पालक कशी करायची ते पाहणार आहोत. डाळ पालक करण्यासाठी सर्वप्रथम आपण डाळ शिजवून घेऊ. कुकरमध्ये अर्धा कप तूर डाळ आणि पाव कप मूग डाळ घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर संपूर्ण मूग डाळ किंवा तूर डाळ घेऊ शकता. आता या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. दोन्ही डाळी स्वच्छ धुतल्या. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून चिमूटभर हळद आणि मीठ घालून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून याच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. आता आपण ओपन करून चेक करू. तुम्ही पाहू शकता डाळ खूप छान शिजली गेली आहे. आता एका मॅशरने मॅश करून घ्यायची. मी इथे डाळ छान अशी मॅश करून घेतली आहे. आता फोडणीची तयारी करू. गॅसवरती कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की थोडी मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचा. 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या. लसूण थोडा तांबूस रंगावर परतवून घ्यायचा. लसूण परतल्यानंतर यामध्ये थोडा कढीपत्ता घालून घ्यायचा. यालाही थोडं परतवून घ्यायचं. आता या स्टेजला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा थोडा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मी इथे छोट्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो आपण 1-2 मिनिटं मध्यम आचेवर परतवून घेणार आहोत. टोमॅटो छान 1-2 मिनिटं परतला गेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. 2-3 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाले तेलामध्ये 1-2 मिनिटं छान परतवून घ्यायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. मसाले 2-3 मिनिटं परतले गेले आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला 2 कप palak घालून घेऊ.
पालक छान मिक्स करून घ्यायचा. पालक 2-3 मिनटं शिजवून घ्यायचा. पालकात ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे पाणी घालण्याची गरज नाही. मी पालक डाळ शिजवताना घातला नाही, कारण त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी झाली असती. 2-3 मिनिटातच पालक शिजला गेला आहे. आता यामध्ये शिजवून मॅश केलेली डाळ घालून घ्यायची. त्यासोबत जशी गरज पडेल तसं पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जसा पालक घट्ट पातळ हवा आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता. मी साधारणतः 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून घेतलं. आता आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊ. डाळ पालक जास्त पातळ करायचा नाही, तो थोडा घट्टच ठेवायचा. आता या स्टेजला 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं. मोठ्या आचेवर एक उकळी काढून घेऊ. उकळी आली की गॅस मंद करायचा. 2-3 मिनिटांसाठी डाळ पालक शिजवायला ठेवला आहे. आता आपण याचा तडका तयार करून घेऊ. तडक्यासाठी 2-3 चमचे तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये बारीक ठेचलेला लसूण परतून घ्यायचा. लसूण परतला की यामध्ये 2-3 लाल मिरच्या घालून त्याही परतून घ्यायच्या. दुसरीकडे आपला डाळ पालक 2-3 मिनिटं मंद आचेवर शिजला गेला आहे. त्यावर हा तडका घालून घ्यायचा. तडका घातल्यानंतर यावर पटकन झाकण लावून द्यायचं. 2 मिनिट झाली आहेत. तडका छान डाळ पालकात उतरला गेलाय. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तयार आहे गरमागरम चमचमीत असा डाळ पालक. तुम्ही हा भात, भाकरी, चपाती, फुलक्यासोबत खाऊ शकता. शेवटी थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही या पद्धतीने डाळ पालक एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.